अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या गुरुमाऊली या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा विषय भक्तीचा. परमेश्वराप्रती असलेली भक्ताची ओढ आणि परमेश्वराची भक्ताकडे असलेली ओढ ह्या विषयीचा हा आजचा विषय आहे. एक छान असा लेख मिळाला, मलाही खूप आवडला, म्हटलं चला सगळ्यांसोबत हा शेअर करावा. चला तर मग आज आपण पाहणार आहोत ही सत्य घटना आहे आणि ही सत्य घटना आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या तिरुपती बालाजींची. चला तर मग काय आहे ती माहिती आणि काय आहे ती सत्य घटना आपण पाहूयात. अशी सत्य घटना जी वाचल्यानंतर भगवंताची तळमळ कळते. दिनांक आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशी आणि वेळ आहे रात्री एक वाजता आणि स्थळ आहे तिरुपती मंदिर. संपूर्ण तिरुपती शहर आणि भगवान श्रीमन्नारायण स्वतः झोपले होते आणि ती खूप शांत रात्र होती. ठन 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 भगवान व्यंकटेश्वरांच्या श्रीनिवग श्री विग्रहासमोरील तिरुपती मंदिरातील मोठी घंटा स्वतःच थरथरू लागली आणि घंटाच्या आवाजाने संपूर्ण तिरुपती नगरी थक्क होऊन उभी राहिली. रात्री बारा वाजता मंदिर पूर्ण बंद होते. मग कसला घंटा आवाज येतोय? मध्यरात्री बारानंतर कोणत्याही जिवंत व्यक्तीला मंदिरात राहणे शक्य नाही. मग ही घंटा कोणी वाजवली? सर्व दरवाजे बंद असल्यामुळे कोणताही सजीव प्राणी मंदिरात प्रवेश करू शकत नाही. मग हे कोण बरं असेल? मंदिराचे मुख्य कार्यकारी अधिकारी Shri P V R K Prasad यांच्या डोळ्यात अश्रू आले, कारण फक्त तेच समजू शकले की तो फक्त घंटाचा आवाज नव्हता, तर देवस्थानच्या वरुण जप याच्या यशाचे संकेत देवाने दिले होते. सर्व देवभक्तांनी हा प्रसंग अत्यंत भक्तिभावाने वाचावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. ही अलौकिक दैवी चमत्कारिक घटना एकोणीसशे एकोणऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यातली आहे. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये तिरुपती भागात भीषण दुष्काळ पडला होता. दक्षिण पूर्व मान्सून पूर्णपणे अपयशी ठरला होता. गोगर्भग जलाशय, जो तिरुपतीमधील पाणी पुरवठ्याचा मुख्य स्रोत आहे, जवळपास कोरडा कोरडाच पडला होता. जवळपास असलेल्या सर्व विहिरी देखील कोरड्या पडल्या होत्या. तिरुपती ट्रस्ट ट्रस्टचे अधिकारी प्रचंड तणावाखाली होते. सप्टेंबर ऑक्टोबरच्या चक्रीवाऱ्यांमुळे थोडाफार पाऊस होईल असा विश्वास ट्रस्टच्या अधिकाऱ्यांना वाटत होता. परंतु नोव्हेंबर महिना आला. जेमतेम महिन्याभराचे पाणी शिल्लक होते. पावसाची शक्यता नसल्याचे हवामान खात्याने स्पष्ट केले होते. सरकारांनी हार मानली होती. मंदिरात दर्शनाला मनाई करण्याशिवाय दुसरा पर्याय ट्रस्टकडे उरला नव्हता. दर्शनास मनाई म्हणजे दर्शन व पूजा अनिश्चित काळासाठी बंद करणे.
पाण्याअभावी मंदिरात दर्शनाला बंदी घालण्यात आली आहे हे भाविकांना कसे सांगणार, असा टोला विश्वस्तांचे जीव घेत होते. परंतु दर्शन थांबण्याशिवाय पर्यायसुद्धा नव्हता. पाखंडी आणि मूर्तिपूजेच्या विरोधकांचा आनंद शिगेला पोहोचला होता. नास्तिक आनंदाने उड्या मारत होते. वर्तमानपत्रात बातम्या आल्या की जो देव आपल्या तीर्थक्षेत्रात पाण्याची व्यवस्था करू शकत नाही तो देव भक्तांना कसा आशीर्वाद देणार? सनातन धर्माचे अनुयायी उघडपणे अंधश्रद्धाळू आणि सनातन धर्माला अंधश्रद्धा म्हणत होते. आणखी काही दिवस उलटले, पाणी पुरवठ्याची व्यवस्था झाली नाही. अचानक घाबरलेल्या ट्रस्टींना जाणीव झाली आणि त्यांनी वेद आणि शास्त्रांचे महान अभ्यासक आणि तिरुपती ट्रस्टचे सल्लागार श्री उप्पुल्लारी गणपती शास्त्रीजी महाराज यांच्याशी संपर्क साधला. विश्वस्तांनी महाज महाराजश्रींना विचारले की या गंभीर परिस्थितीवर वेद आणि शास्त्रांमध्ये काही उपाय आहे का? श्री उप्पुल्लरी गणपती शास्त्रीजी महाराजांनी उत्तर दिले की वेद आणि शास्त्रांमध्ये या जगाच्या आणि अलौकिक सर्व समस्यांचे निराकरण आहे. महाराज श्रींनी विश्वस्तांना वरुण जप करण्याचा सल्ला दिला. पूर्ण समर्पण भक्ती आणि श्रद्धेने केले तरच विधी फलदायी होईल, अन्यथा होणार नाही, असे महाराजश्रींनी विश्वस्तांना सांगितले. एका पैशाच्या विश्वासाची कमतरता देखील संपूर्ण विधी अपयशस्वी करेल. विश्वस्तांनी वरुण जप करण्याचा निर्णय घेतला आणि दूरदूरच्या विद्वानांना आमंत्रणे पाठवली गेली. वेळ खूपच कमी होता आणि ध्येय खूप मोठे होते. केवळ दहा दिवसांचा पाणी पुरवठा शिल्लक होता. नामस्मरणाचा शुभमुहूर्त एक नोव्हेंबर रोजी होता. तेव्हा प्रचंड समस्यांनी विश्वस्तांना घेरले. ज्यांना निमंत्रण पाठवले होते त्यापैकी बहुतेक प्रमुख विद्वानांनी येण्यास असमर्थता व्यक्त केली. काहींची तब्येत बिघडली तर काहींचा घरीच मृत्यू झाला होता. काही लोकांना काही समस्यांचा सामना करावा लागला तर काहींना काही समस्यांचा सामना करावा लागला. वरुण जप जवळजवळ अशक्य झाला होता. येथे या बातम्या वृत्तपत्रांमध्ये ठळकपणे प्रसिद्ध करून सनातन धर्म, धर्म अनुयायी, विश्वस्त मंडळ आणि तिरुपती बालाजी यांची खिल्ली उडवली जात होती. धर्माचे शत्रू सनातन धर्माला अंधश्रद्धा सिद्ध करण्यावर बेतले होते. ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रसाद साहेबांच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याने मनात अश्रू ढाळत भगवान व्यंकटेशाची प्रार्थना केली. सर्व विश्वस्त व भाविका भाविकांनाही प्रार्थना केली. सर्वांनी परमेश्वराला प्रार्थना केली, वरुणना वरुणाला नामजप करता येणार नाही का? मंदिर दर्शन बंद होणार का? हजारो आणि लाखो वर्षांची परंपरा नाहीशी होईल का? नोव्हेंबर महिन्यात मंदिराचे दरवाजे रात्रीसाठी बंद करण्यात आले होते. मंदिरात कोणीच नव्हते. देवाचे सर्व चिंताग्रस्त भक्त आपापल्या घरी रडत रडत परमेश्वराची प्रार्थना करत होते. परमेश्वराची मनापासून भाव भाव भाकणा करत होते. आणि मग रात्री एक वाजता ही घंटा संपूर्ण तिरुमला पर्वतावर गुंजली. जणू काही परमेश्वर सर्वांना म्हणत आहे, अरे काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच वरुण जपसाठी होकार येऊ लागले. असमर्थता व्यक्त केलेल्या विद्वानांच्या होकाराच्या बातम्या येऊ लागल्या. पुन्हा आठ नोव्हेंबर ही शुभमुहूर्त निश्चित करण्यात आली. कर्मकांडाकडे पाठ फिरवणारे विद्वान पूर्ण ताकदीनिशी विधीत सामील झाले. वरुण जप ही अतिशय कठीण वैदिक प्रक्रिया आहे, जी तीन दिवस झालते. पहाटे तीनच्या सुमारास सुरू होते. यामध्ये काही विद्वानांना पुष्करिणी तलावात तासनतास छातीखोलवर बसून मंत्रोच्चार करावा लागत असे. कोणी देवाच्या अर्चा मूर्तींना अभिषेक करायचे, कोणी यज्ञ आणि होम करायचे, तर कोणी वेदांचे पठण करायचे. तीन दिवसांची ही अत्यंत कठीण वैदिक प्रक्रिया पूर्णाहुतीच्या चौथ्या दिवशी सहस्र कलशाभिषेक सेवा भगवान श्री व्यंकटेश्वराला अर्पण करायची होती. हा विधी तीन दिवस. अंतराळात सूर्यनारायण पूर्ण तेजाने चमकत होते. ढगांचा मागमूसही नव्हता. देवाच्या भक्तांची घोर निराशा झाली होती आणि ते मनातल्या मनात देवाची प्रार्थना करत होते. प्रभूच्या अर्चा देवतांना पुष्करणीला तलावात स्नान घालण्यात आले आणि नंतर श्रीवरी मंदिरात नेण्यात आले. धर्मनिरपेक्ष पत्रकार आजूबाजूला उभे राहून हा कार्यक्रम पाहत होते आणि हसत होते, तर पाखंडी लोक विधीतून पाऊस पडतो का अशी चर्चा करत होते. हे कुठेही घडते का? ही कसली अंधश्रद्धा आहे? ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रसाद साहेब आणि ट्रस्टी मनातल्या मनात विचार करत होते, आम्ही काय गुन्हा केला आहे? परमेश्वराने आमचा आक्रोश का नाकारला? आता आपण जगाला आणि स्वतःला कोणता चेहरा दाखवू? इतक्यात श्री महा श्रीप्रसादाच्या कपाळावर पाण्याचे दोन तीन थेंब पडले. घामाचे थेंब असावेत असा विचार करून तो मोठ्या निराशेने मंदिराकडे वाटचाल करत राहिला. पण तेवढ्यात आणखी पाच सहा थेंब पडले. त्यांनी डोकं वर केलं तेव्हा आकाशात काळ्या पाण्याने भरलेले ढग दिसू लागले आणि गडगडाट आणि विजांचा कडकडाट झाला. दोन तीन सेकंदात जोरदार पाऊस सुरू झाला. एवढ्याच पावसामुळे सर्व लोकांना उत्सव मूर्ती घेऊन मंदिराकडे धाव घ्यावी लागली. तरीही सर्वजण डोक्यापासून पायापर्यंत भिजले. लक्षात ठेवा, पाऊस फक्त तिरुपतीच्या डोंगराळ भागात पडला. आजूबाजूच्या भागात पाण्याचे एक थेंबही पडला नाही. गोगर्भम जलाशय व परिसरातील विहिरी काठोकाठ भरून वाहू लागल्या. अभियंत्यांनी लगेच येऊन वर्षभर पाणी पुरवठ्याची चिंता नसल्याचे सांगितले. धर्मनिरपेक्ष पत्रकार आणि धर्माच्या शत्रूंच्या चेहऱ्यावर वारे वाहू लागले आणि बाजूला पाहू लागले. लोकांचे डोळे पाणावले होते. भक्त जय जयकार करीत उभे राहिले. ही घटना सर्वांसमोर घडली आणि हजारो पत्रकार आणि प्रत्यक्षदर्शी त्याचे पुरावे आहेत, पण ते दडपण्यात आले. सनातन धर्माच्या या प्रचंड विजयाच्या कथा दूरचित्रवाणी, सिनेमा किंवा सोशल मीडियावर कधीच गायल्या जात नाहीत. भंग भगवान व्यंकटेश्वर श्रीनिवास ही मूर्ती नसून तर प्रत्यक्ष श्रीमन्नारायण आहेत. आजही त्यांच्या भक्तांची हाक ऐकून ते धावत येतात. भक्ताने मनापासून हाक मारली तर ते योग्य आहे. व्यंकटाद्री समस्थानम ब्रह्मांडे नास्ति किंचनम. श्री व्यंकटेश सर्व देवताना भूतकाळांना भविष्यकाळ. जय भगवान व्यंकटेश.
श्रीनिवास गोविंदा, श्री व्यंकटेश गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, भगवत प्रिया गोविंदा, नित्य निर्मला गोविंदा, नीलमघश्याम गोविंदा, नीलघम नीलमघश्याम गोविंदा, डरी काक्ष गोविंदा, गोविंदा हरी गोविंदा, गोकुलानंदन गोविंदा. अशी ही सुंदर, सगळ्यांना माहीत नसलेली अशी ही सुंदर अशी सत्य घटना आहे. जेव्हा हा लेख माझ्या वाचण्यात आला तेव्हा मला खूप आवडला आणि खरंच कुठेतरी आपण पॉईंट काहींनी जेव्हा आपण निराश होतो तेव्हा असले हे असले हे जे काही परमेश्वराचे जे काही संकेत असतात ते आपल्याकडे न कळतपणे कोणत्या ना कोणत्या रूपात पोहोचवले जातात आणि त्यावेळेस आपल्या खरंच सर्वच भक्तांचा जो काही विश्वास आहे तो अधिक अनेक पटीने वाढत असतो. त्याचप्रमाणे माझ्या बाबतीतही काहीतरी झालं, मला आवडला म्हणून मी हा तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.